काही दिवसावरती स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. त्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाची या या निवडणुकीच्या अनुषंगानं पूर्ण तयारी झालेली आहे. जवळपास चार जिल्ह्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये चार नगर परिषदेच्या निव सहा नगर परिषदेच्या निवडणुका होत आहेत, एक जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होत आहेत. या अनुषंगाने तालुका निहाय आम्ही जाऊन कार्यकर्त्याशी या ठिकाणी संवाद केलेला आहे, त्यांचं म्हणणं ऐकून घेण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. त्या ठिकाणी कार्यकर्त्यांचं देखील त्यांच्याशी संवाद करत असताना त्यांची जी भावना आहेत किंवा महाविकास आघाडी म्हणूनच आपण निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे किंवा स्वतंत्र निवडणुका लढल्या पाहिजेत, असे मतमतांतर त्या चर्चेमधून दिसून आलेलं आहे. या अनुषंगानं या बैठका आमच्या पूर्ण झालेल्या आहेत. फक्त एक तालुक्याची बैठक आमची राहिलेली आहे अकरापैकी. जवळपास दहा तालुक्याच्या बैठका या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून पूर्ण झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये पूर्ण तयारी स्थानिक स्वराज्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणी झालेली आहे. सर्व नेते देखील या निवडणुकीच्या मूडमध्ये आमचे सर्व पक्षाचे नेते विधानसभा जे लढले आहेत असे देखील नेते जे आहेत त्यांनी देखील ही निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे हे समजून या ठिकाणी पूर्णपणे तयारीला लागलेले आहेत.
अ, परळीबाबत काय भूमिका पक्षाची स्पष्ट झालेली आहे?
परळीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट म्हणून त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आम्ही लढणार आहेत. त्या ठिकाणी महाविकास आघाडी म्हणून काँग्रेस असेल किंवा शिवसेना उबाठा गट असेल किंवा कम्युनिस्ट पक्ष असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल, ह्या सगळ्यांना एकत्र करून निवडणूक लढवली गेली पाहिजे. त्या ठिकाणी चित्र बदललेलं आहे. दोन बहीण भाऊ एकत्र आल्यामुळं जे ज्यांच्यामधून विस्तोही जात नव्हता, परंतु अशी त्या ठिकाणी युती झालेली आहे. त्याच्यामुळं त्या ठिकाणी अत्यंत चांगलं वातावरण पक्षासाठी या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि त्या ठिकाणी इच्छुकांची गर्दी देखील मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी दिसून आलेली आहे.
एकंदरीत बीड नगरपालिका असेल, त्या सहा नगरपालिकांचा हे केला, त्या ठिकाणी कशा पद्धतीने संख्याबळ आहे, या अगोदर कुणाच्या ताब्यामध्ये होत्या आणि आता नेमका नव्यानं कसा प्रयत्न केला जाणार?
आता बीड नगरपालिकेमध्ये <clears throat> सव्वीस प्रभाग आहेत, त्याच्यामध्ये <clears throat> आपल्याला बावन्न नगरसेवक निवडून द्यायचे आहेत. त्याच्यामध्ये ह्या पूर्वी ही नगरपालिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे नेते आहेत भारतभूषण क्षीरसागर, अजितदादा गटाचे, यांचं वर्चस्व या नगरपालिकेवरती राहिलेलं आहे. त्याच्यामुळं बीड शहराचा कुठल्या पद्धतीने त्यांनी त्यांच्या काळामध्ये तीस वर्षामध्ये काय विकास केला आहे असा प्रश्न सामान्य माणूस या ठिकाणी विचारतोय. आज आपण बीड शहरामध्ये जर फिरलो तर प्रचंड वाईट अवस्था बीड शहराची झालेली आहे. त्याच्यामध्ये स्वच्छता नाही, रस्त्याची अडचणी आहेत. आत्ता जी अतिवृष्टी झाली याच्यामध्ये अनेक भागामध्ये जाण्यासाठी देखील रस्ते नव्हते, चिखल सगळीकडे झालेला आहे, घाणीचे साम्राज्य पसरलेलं आहे. अशी परिस्थिती. पिण्याच्या पाण्याचं मागच्या वेळेस मागच्या उन्हाळ्यामध्ये, आता प्रशासन आहे परंतु मागच्या उन्हाळ्यामध्ये पिण्याचं पाणी एक एक महिना बीड शहराला पाणी येत नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये आपले बीडचे आमदार संदीप भैया क्षीरसागर असतील, माजी आमदार सय्यद सलीम असतील, यांनी प्रयत्न करून माजलगाव बॅकवॉटरचं पाणी सुरळीत कसं होईल यासाठी त्या ठिकाणी रात्रीचा दिवस एक करून त्या ठिकाणी आठ दिवसाला बीड शहराला पाणी कसं मिळेल यासाठी या ठिकाणी प्रयत्न केलेले आहे. परंतु ज्यांच्या हाती बीड नगरपालिकेची सत्ता होती त्यांनी बीड शहरातील नागरिकांना वाऱ्यावर सोडण्याचं काम केलेलं आहे. त्यांच्यासाठी कुठेही ते त्यांच्या अडीअडचणीला धावून गेलेले नाहीत. ही जनता बीड शहरातली या ठिकाणी पाहते. आज आपण बघतो वार्डामध्ये जर गेलं तर त्या ठिकाणी अतिशय दुर्गंधीची परिस्थिती, स्वच्छता नाही आणि एक तर प्रशासन असल्यामुळे त्याच्यावरती वचक कुणाचा नाही. या सगळ्या गोष्टी प्रशासनावर येऊन ठेपलेल्या आहेत आणि प्रशासन पाहिजे त्या पद्धतीने या ठिकाणी काम करत नाही, हे सातत्याने या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे.
आता दुसरीकडे जर बघितलं तर नगरपालिकेसोबत सोबत जिल्हा परिषदची देखील आता तपासणी चालू आहे. काही ठिकाणी उमेदवाराच्या संदर्भातल्या बैठका देखील घेतल्या जातात, त्यांच्या मुलाखती देखील घेतल्या जातात. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं आहे का असं काही नगराध्यक्षपदाचा उमेदवार, त्या अनुषंगाने काही बैठका किंवा त्या अनुषंगाने मुलाखतीची काही प्रक्रिया पूर्ण पडली?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं संपूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही तालुका निहाय बैठका घेतलेल्या आहेत. या नगरपालिकेची वेगळी बैठक आणि ग्रामीणची वेगळी बैठक अशा देखील बैठका काही ठिकाणी झालेल्या आहेत. नगरपालिकेमध्ये ज्या प्रभागामध्ये जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना आम्ही पक्षाच्या वतीने एक फॉर्म दिलेला आहे आणि जे उमेदवार पक्षाकडून उमेदवारी मागतायत अशा उमेदवारांनी ते फॉर्म भरून द्यायचे आहेत. आणि आजच चार वाजता निवडणूक आयोगाची आचारसंहिता आहे. ही आचारसंहिता लागू झाली की आम्ही दोन दिवसामध्ये परत ज्यांना फॉर्म आम्ही दिलेले आहेत अशा लोकांना बोलून घेऊन त्यांच्या मुलाखती घेऊन योग्य उमेदवार, सामाजिक समीकरण, अठरा पगड जातीला डोळ्यासमोर ठेवून आम्ही ही निवडणूक लढणार आहेत. या ठिकाणी ही निवडणूक लढत असताना कुठलाही घटक या ठिकाणी नाराज होणार नाही याची काळजी देखील आम्ही या ठिकाणी घेणार आहेत. नगरसेवक नाही तर जनसेवक आपल्याला पक्षातून निवडून द्यायचा आहे, ही भावना पक्षाची आहे. म्हणून नगरसेवकाच्या आविर्भावामध्ये कुणी वागू नये, जनतेची सेवा करण्यासाठी आपल्याला त्या सभागृहामध्ये जायचं आहे अशी भूमिका घेणारे कार्यकर्ते आमच्याकडे भरपूर आहेत. एका एका ठिकाणी पाच पाच लोक वार्डामध्ये इच्छुक आहेत आणि जिल्हा परिषदला तीच परिस्थिती आहे. जिल्हा परिषदमध्ये एका एका गटामध्ये आता बीड तालुक्यामध्ये आठ गट आहेत. त्या आठ गटामध्ये आमच्याकडं जवळपास एका जिल्हा परिषद गटामध्ये चार चार पाच पाच उमेदवार या ठिकाणी इच्छुक आहेत. या ठिकाणी अशी परिस्थिती आहे की जे स्पर्धेमध्ये उमेदवार आहेत दुसऱ्या पक्षाचे ते देखील आम आमच्याकडे उमेदवारी मागतात. अशी परिस्थिती बीड तालुक्यामध्ये या ठिकाणी निर्माण झालेली आणि तशीच परिस्थिती जिल्ह्यामध्ये देखील या ठिकाणी निर्माण झालेली.
मात्र आष्टीमध्ये भाजप विरुद्ध भाजप म्हणजे पंकजा मुंडे विरुद्ध सुरेश धस अशी लढत होती, दोघेही आमने सामने होते. याचा फायदा तुमच्या गटाला, राष्ट्रवादीला होईल.
आष्टी पाटोदा शिरूर या विधानसभा मतदारसंघामध्येची परिस्थिती फार वेगळी आहे. त्या ठिकाणी आम्ही तिन्ही तालुक्यामध्ये बैठका घेतल्या. त्या ठिकाणच्या कार्यकर्त्यांचा ज्यावेळेस त्यांच्याशी संवाद साधला त्यावेळेस त्यांनी या ठिकाणी बोलून दाखवलेलं आहे की या ठिकाणी आघाडी म्हणून आपण निवडणूक लढवली पाहिजे. म्हणजे स्थानिकचे नेते एकत्र भीमराव धोंडे साहेब असतील, आजबे काका असतील माजी आमदार, यांना सोबत घेऊन आपण निवडणुका लढ लढवल्या गेल्या पाहिजेत असा प्रस्ताव आमच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी मांडलेला आहे आणि तो प्रस्ताव देखील श्रेष्ठीच्या कानावर आम्ही घातलेला आहे. आणि त्या पवार साहेबांनी मागच्या आठवड्यामध्येच मुंबईला मिटिंग घेतली. त्यांनी सांगितलं की बाबा आपल्याला सगळ्याला सोबत घेऊन निवडणुका लढवायच्यात. ही निवडणूक लढवत असताना स्थानिक लेवलला कुणासोबत जायचंय काय हा निर्णय स्थानिक पातळीवर आपण घ्यावा असा निर्णय त्या ठिकाणी घेतला आहे. फक्त त्यांचं एकच म्हणणं आहे की भारतीय जनता पार्टीसोबत या ठिकाणी युती करू नका, बाकी सगळ्यासोबत युती जरी केली तरी माझं काही हरकत नाही अशी स्पष्ट भूमिका पवार साहेबांनी त्या ठिकाणी घेतली.
मात्र मात्र उद्धव ठाकरे गटाने परळीमध्ये स्वबळावर निवडणूक लढण्याची घोषणा केलेली आहे. इतर ठिकाणी तुमच्यासोबत यायला तयार आहे, मात्र परळीमध्ये उद्धव ठाकरे गट तुमच्यासोबत यायला तयार नाही.
असे ज्या ज्या त्याच्या पक्षाची भूमिका, ज्याचा त्याचा तो अधिकार आहे, परंतु ज्या ठिकाणी कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की बुवा इथं ही असे आघाडी केली पाहिजे त्या ठिकाणीच विचार केला जाईल. जो पक्ष घटक पक्ष आमच्या सोबत आहे आघाडीमध्ये, त्यांनी जर वेगळी भूमिका घेतली तर त्यांना ते स्वतंत्र लढ लढण्याचा त्यांना तो अधिकार आहे, त्यांच्या पक्षाने तो दिलेला आहे आणि त्या पद्धतीने त्या ठिकाणी स्वतंत्र लढायची जरी भूमिका त्यांनी घेतली तर हरकत नाही आमची त्याच्याबद्दल.